सुवर्णा मोरे यांनी स्वीकारला महिला व बालकल्याण सभापती पदभार. महिला सक्षमीकरण, महिला बचत गट, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न मार्गी लावणार सुवर्णा मोरे. खोपोली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नगरसेविका सौ. सुवर्णा संतोष मोरे या प्रभाग क्रमांक 3 मधून भरघोस मतांनी नगरसेविका पदावर निवडून आल्यावर आपल्या प्रभागाच्या विकासासाठी त्यांनी शिवसेना शिंदे गटाला जाहीर पाठिंबा दिला होता. त्यामुळे सुवर्णा मोरे यांची महिला व बालकल्याण सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली होती. सौ. सुवर्णा संतोष मोरे यांनी महिला व बालकल्याण समिती सभापतीपदाचा पदभार काल दिनांक जानेवारी 27 रोजी स्वीकारला. सुवर्णा मोरे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर महिला सक्षमीकरण आणि बालकांचे आरोग्य व शिक्षण या विषयांवर भर देणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे व महिला बचत गट, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न आणि महिलांवरील अन्याय रोखण्यासाठी विशेष उपक्रम राबवण्यावर भर देणार असल्याचे आश्वासन यावेळी दिले.
सगळ्यात पहिले खोपोली शहर विकास आघाडी ते धन्यवाद देईन की महिला व बालकल्याण सभापती पद जे मिळालं त्याबद्दल त्यांना पूर्ण कमिटीला धन्यवाद देते. आणि महिलांसाठी ज्या विविध योजना असतात की त्या फक्त आणि फक्त कागदावरतीच असतात, पण त्या अंमलात आणत नाही. त्या योजना आपण खोपोली शहरामध्ये पुरेपूर राबवण्याचा प्रयत्न करणार. तसेच बालकल्याण म्हणल्यावरती की बालकांबाबतचे ज्या निराधार बालक आहेत त्यांच्या समस्या आहेत, त्यांच्या योजना आहेत वेगवेगळ्या, त्याचा लाभ त्यांना मिळवून देण्यासाठीचा प्रयत्न करणार. महिला सक्षमीकरण म्हणजे अगदी महिला सक्षमीकरण म्हणजे मी स्वतः जो आरक्षणाच्या म्हणजे आरक्षण मला मिळालेलं आहे, आरक्षणाच्या ह्याच्यावरती मी स्वतः निवडून आलेले आहे, त्यामुळे आरक्षणाचा तर मला अभिमान आहेच. पण महिला सक्षमीकरण फक्त आरक्षणाच्याच मुद्द्यावरती महिलेने पुढे जाऊ नये, तर बुद्धिमत्तेच्या जोरावर महिला कशी पुढे जाईल यासाठी आपण प्रयत्नशील राहणार. या बाबतीत आपण वेळोवेळी शिबिर आयोजित करू, तसेच कॅम्प, विविध मार्गदर्शन शिबिर असतील, तसेच विविध व्यावसायिक प्रशिक्षण असतील, हे सुद्धा आपण महिलांसाठी राबवण्याचं काम करणार आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे अगदी जवळून पाहिलेलं आहे की ह्या योजना आणि महिला यांच्यामध्ये बरीचशी तफावत म्हणजे की अक्षरशः कंटाळून की महिला मग तो फॉर्म सुद्धा भरत नाही. त्यासाठी आपण सगळ्यात पहिले खालापूर तहसीलला जाऊन एक निवेदन देणार आहोत की तुम्ही त्यांच्या मार्फत खोपोली शहरामध्ये एक कॅम्प आयोजित करा, जेणेकरून निराधार महिला ज्या आहेत त्यांना त्याचा लाभ घेता येईल आणि त्याचा पाठपुरावा त्या महिलेला पूर्ण त्याचा ती योजना मिळेपर्यंत त्याचा पाठपुरावा करणार, ही आपली संकल्पना असणार आहे.
नक्कीच अनाथ आश्रम असणार, पाळणाघर असणार, अशा बऱ्याचशा योजना आहेत की त्याच्यावरती कुणाचं आतापर्यंत लक्ष गेलेलं नाहीये. नंतर महिला वसतिगृह असणार आहे की जेणेकरून निराधार महिलांसाठी तिथे राहण्याची व्यवस्था असणार आहे, महिलांचं हॉस्टेल असणार आहे. अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत, बऱ्याचशा योजना आहेत, त्या आपण खोपोली शहरामध्ये राबवणार.